नमस्कार, मी Rajesh Thakur तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता रात्रीचे वाजले आहेत 12 आणि तारीख आहे 18 जानेवारी. आज तनुजला 25 वर्ष पूर्ण होतात, त्यानिमित्ताने आपण त्याला शुभेच्छा देऊया. कुठं आहे तनुज? Happy birthday.
Thank you, thank you.
Happy birthday. या पाहुणे आल्यात, बेल वाजते आपली. कोण आले? या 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 या. हे भाऊ.
Birthday boy.
हे तनुचा केक कापण्यासाठी रात्री आलेले आहेत. हाय हाय.
Returns of the day. Thank you.
हाय यश.
शुभेच्छा.
हाय सुमित आणि हाय संतोष, आमचा भाऊ. त्यांनी तनुजचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथं केक आणलेला आहे. धन्यवाद त्याबद्दल सर्वांचे. To you, happy birthday to you, happy birthday to Tanu, happy birthday to you. अशा रीतीने केक कटिंग झालेले आहे.
थोडासा.
Happy birthday once again. आणि हे आहे आमच्या घरासमोरील सकाळचा व्ह्यू, पाहू शकता. सकाळी सकाळीच मनीषाची पूजा होऊन आता ती उपासना करण्यासाठी बसलेले आहे. आपल्या ब्लॉगला तर का रात्री सुरुवात झालेली आहे. आज आहे तनुचा वाढदिवस. पाहूया संध्याकाळी कुठं सेलिब्रेशन होते ते. आपल्या सानपाडा गावातून आज एकविरायाची मानाची पालखी निघाली, त्याची आपण दुसरा एक वेगळा ब्लॉग बनवला आहे. तर तो ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आपल्या पुढच्या ब्लॉगला नक्कीच भेट द्या. आता जेवण झालं आहे मनीषाचं पण, आता ती भांडी घासण्याच्या कामाला लागणार आहे. हा, नाच चांगला, नाच नाच नाच. ओके, छान नाचतो तू. काल मस्त नाचला एकदम, भारी नाचलास एकदम. अशाच नाचत राहा, चांगले आहे, डान्स शिका.
चालू आता जेवणानंतरची भांडी घासण्याची तयारी. आता किती टाइम लागल?
अर्धा तास.
अर्धा तास. चार भांडी घासायला तुला अर्धा तास लागते.
चार भांडी नाही, पूर्ण बेसिंग भरलाय.
कुठं?
बघा बघा.
बापरे, बरोबर. तनुज कुठे गेला? बेलापूरला पार्टी करायला मित्रांसोबत.
मित्रांना पार्टी द्या.
ना आपली संध्याकाळचा काय प्रोग्राम?
तो आल्यावर ठरवूया.
ओके. या संध्याकाळचे 5:30 वाजल्यात. मस्त की चहा ठेवलेला आहे. या तुम्ही पण चहा प्यायला आता, कोरा चहा. या गॅलरीत बसून चहा पिऊया. आपल्या फॅमिलीचे काही मेंबर्स आता इथे आलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
हॅलो हॅलो मम्मीला
ये का त्यांना सांग नको बाबा जरा नाही उघडणार. दिवाची भाजी मोठी आता
आमची वहिनी आता ऑप्शन करते.
पण नाकाला लागेल.
हा, राहू दे, चांगलं असतं. हा, चांगलं असतं. हा.
हो, आता मग आता कोण आहे?
कोण?
तिला पण सांगा.
ती आहे ना.
वैशू करा अर्धी अशी.
दादाची. बोला छोटू, बोला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादाला विश करा परत. घ्या. एवढा उशीर, 1 मिनिटाचा 1 तास झाला.
मी चौकातच आहे.
चौकात मग असं सांगायचं ना, आम्ही काले काले करता आम्ही इथं थांबलोय.
गोळीच्यात काय नाही का?
Happy birthday to you.
हा, बोला बोला, हे गाणे बोला. बोल बोला, अशी काय?
बोला बोला, गाणी बोला. येते का रे? सुरू हो. थोडं दे. एक एक प्लेट मध्ये देस त्याला, प्लेट मध्ये देस.
अरे ते नगरसेवकला नाही तो आमंत्रण केला.
काय?
काय?
त्यांना काय?
ए बाबाजी बायपास.
तनुज.
Happy birthday.
नानाला दे. हॅपी बर्थडे नानाला.
प्लेटमध्ये दे.
पाया पड बाबाजी.
वासुदेव ठाकूर आणि फॅमिली हे शुभेच्छा द्यायला इथे आलेले आहेत. धन्यवाद. हा सुंदर असा केक हा खुशबूकडून पाठवण्यात आलेला आहे, त्याबद्दल तिचे आभार.
खोला ना, असं दाखवा ना खोलून.
म्हणून दाखवा ना, स्वतंत्र आहे ना.
असं दाखवा, असं दोन्ही साईड. हा, असं पकडा.
घाला जरा हे.
ब्रेसलेट आहे. असं करा, तिरक दिसलं पाहिजे हा.
नाही घालते ना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. घालताय.
ठीक आहे ना.
चम्मच बा वरती नाही ना काही.
चमचा दे. हा हा, चमचा दे.
हा.
काय रे? थांब ना जरा तात्या.
Happy birthday.
Manisha ताई, तुम्ही लावून द्या.
दुसरी दुसरी घर.
सारा मूड खराब कर दिया.
तो देऊन काही फायदा नाही, तो आम्ही एक्सप्लोर केलेला आहे ऑलरेडी त्याच्या हातामध्ये. सर्वजण आला होता मंदर गार्डनमध्ये. आमचे पाहुणे इथं आता आलेले आहेत. या इकडं आपला टेबल तिकडे आहे, मध्ये बघे. हा तिकडे. हा. तुम्ही येत हे तुम्ही येत. लाइटिंग बघ किती भारी वाटते ती वरती. हे आहेत आमचे.
के बाबा.
हमारा सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. मुश्किल बड़ी है रस्मे मोहब्बत ये जानता दिल है कि मानता
इथं आमचे सर्व फॅमिलीचे मेंबर जेवण करताना दिसत आहेत आपल्याला. आता झाला लागेल तुझा. ओके, तुमचा काय मनीषा?
काय मला हवं आहे.
काय काय सांगितलं आता?
Green chicken.
Green chicken, very good. तुम्ही काय सांगितलं? चालू आहे का वासुरी ठाकूर? ओके. तनुज ठाकूर झाले का? बाबा काय जेवला का? बाबा जेवला का?
जादू जादू.
जादू.
बर्थडे तनुज, तुम्हाला वाढदिवसाच्या माझ्यातर्फे आणि मंदार गाड्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. चला, आपल्यासाठी एक सॉन्ग आपण परत. प्रवीण आणि तनुज, तुम्हाला पण वाढदिवसाच्या
पुढची वर्षी सुमित ठाकूरची येईल. हा आया, आम्ही कपडे शिवून हे झाले आहो, समजलं का? आमचं कपडे जुने झालं वासू. हा, तनुज तर समजा बारका आहे अजून, समजलं का? तो 1 बाय 1 आहे, 1 बाय 1. हा काय दोघावी शब्दा नको घेऊ, दोघावी शब्द बिब्द काय नाही गावाचा. मनीषा, अरे यो मना पोरग बघायला नेणार आहे, त्याच्यासाठी मी कपडे शिवल्यान, समजलं का? हा, अरे नवीन कपडे माझं जुनं झाला तरी तू काय पोर बघायला जात नाही आमचे. हा तक्रे ये घोड्या व्यासले आहे, समजलं का? तुझ्या मुलं थांबलेला आहे तो, लवकर चल. हा हा हा
यावेळी लोक शपथ घेतलंय. बारका मक्षी लागलं
अकरा श्रेयचा बांधला बरोबर बाशिंग. हा न तुम्ही रावशाल माग, समजलं ना? तुमच्या मुलात तनुज राहुल माग. हा, जरा विचार करा आमच्या पोऱ्याचा. आता तनु याने मला प्रोमिस केलं आहे का पोर पद बघायला तुला नेणार राहुल, बोलता. आता मना नेणार आहे का कोणाला नेणार आहे? कारण माझे जास्त अनुभव कोणालाच नाही, समजला का? हा, आम्ही गेले 25 वर्षापासून दुसऱ्यांना पोरी बघत आल्यावर, समजलं का? माझ्यासाठी तर बघितलेत मी सुंदर.
समजला, अनुभव म्हणजे जास्त आहे त्याच्याबद्दल, त्याच्यामुळे मला ने तू. हा, रुपेशला बिपेशला नेशील तर मग तुझं वांद होतील, आधीच सांगताय.
आज आपण तनुजचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मंदार गार्डनला इथे आलेलो आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध युट्यूबर आपले प्रणित कोहली साहेब इथे भेटलेले आहेत आणि त्यांनी तनुजला पण वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्याबद्दल आमचे मनापासून त्यांचे आणि धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाटलं यांच्या फॅमिलीला भेटून. बाबांपासून, आजोबांपासून, बाबांपासून पूर्ण फॅमिली आज आपल्या मित्राची बर्थडे सेलिब्रेट करायला आले आणि खूप छान अँबियन्स आहे आपल्या मंदार गार्डनचा.
हो, एकदम शुभ आहे. आम्ही बऱ्याच वेळा इथे येतो कारण छान अँबियन्स इथं बाहेर बसल्यावर एकदम गाणी इथं बोलत जातात आणि ते एन्जॉय करत आपण तिथं आपण जेवण करू शकतो. त्याच्यासाठी तर का खूप फार अँबिशन वाटतं. आम्ही नेहमी येतो.
आणि
आम्ही 25व्या अॅनिव्हर्सरीला पण इथं आलेलो आमच्या.
सर पण व्हिडिओ बनवतात, हे बघून छान वाटलं, हे ऐकून छान वाटलं. काय आहे तुमचं चॅनल?
माझ्या चॅनलचं नाव Rajesh Thakur ब्लॉग.
हा, Rajesh Thakur ब्लॉग्स पहिल्यापासून बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे आमचे बाबा आता 90 वर्षाचे झाले.
ही तिसरी पिढी, ही एक पिढी, ही एक पिढी, ही एक पिढी, हा, चारही पिढ्या, ते तीन, चौथी पिढी
हा, एक पिढी, एक पिढी, तीन पिढ्या आहेत. चौथी पण ते आली नाही.
तिन्ही पिढ्या सोबत दिसतात बघा.
हो, तिन्ही पिढ्या समोर दिसतात.
तुला येतो. नमस्कार.
तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.